जाताना असं आम्हाला वाटलं होतं की तिथं गेल्यानंतर आम्हाला फसवणूक होईल, गाई व्यवस्थित मिळतात की नाही असं आम्हाला शंका होती.
ह ह ह
परंतु तिथं गेल्यानंतर त्यांनी आमची काही म्हणजे व्यवस्थित तिथून राहण्याची, जेवणा खाण्याची सगळी व्यवस्था त्यांची त्यांनी स्वतः केली.
ह ह
त्यांच्या गाडी स्वतः गाडीतून जनावर फिरवून दाखवली. आम्हाला जे जनावर पसंत पडेल तेच त्यांनी आम्ही आम्हाला त्यांनी दिलं.
ह ह
फसवणूक आमची तरी म्हणजे आम्ही तीन वेळा हरियाणामध्ये गेलो, फसवणूक वगैरे काही केलेली नाही आमची.
ह ह
ओम डेअरी फार्मर संजय आणि रमन हे दोघे पण व्यवहार चांगले आहेत त्यांचे आणि फसवणूक वगैरे काही करत नाहीत.
ह ह ह ह ह ह कसं होतं हरियाणात व्यवहार तिथं?
आम्ही स्वतः व्यवहार केला त्यांच्याबरोबर. हरियाणात व्यवहार कसे तोंडातोंडी होतात, स्वतः आपण बोलायचं, आम्हाला एवढी त्यांनी किंमत सांगितली, त्याच्यानंतर आपण बोलायचं आम्हाला एवढ्या किमतीला गाय परवडते, ते आपण त्यांना पटले तर देतात, नाही तर नाही म्हणून सांगतात.
ह ह ह
सर
ह ह
व्यवहार काय असेल ते समोरासमोर त्यांच्या व्यवहार केलेत आणि जीची काय रक्कम जी आहे पहिल्यांदा स्टार्टिंगला जेव्हा आपण व्यवहार केला त्यावेळी फक्त सर संस्कार देऊन त्यांनी आम्हाला गाडी ठरवून दिल्या.
ह ह ह
ज्यावेळी गाडी लोड लोड झाली त्यावेळी त्यांनी आमचे पैसे पूर्ण देऊन गाडी घेऊन आलो.
ह ह ह नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण राधानगरी कोल्हापूर येथे आलेलो आहे. तर तुम्ही मागे या गायी बघताय, या गायी यांनी हरियाणातून खरेदी केलेल्या आहेत. तर यांनी पहिल्या पहिल्या वेळेस पाच गायी आणल्या होत्या आणि परतच्या वेळेस यांनी दहा दहा गायीचे दोन लॉट आणलेले आहेत. तर हरियाणातून गायी खरेदी करण्यामागचं कारण, यांच्याकडे आता पहिले इथल्या लोकलच्या पण गायी आहेत आणि यांनी परत हरियाणावरून पण गायी खरेदी केल्या होत्या. तर हरियाणात हरियाणातल्या गायी खरेदी केल्यावर यांना काय अनुभव आला, तिथं व्यवहार कसे झाले आणि हरियाणाच्या गायी खरंच दूध देतात का आणि कोणत्या कारणामुळे त्यांनी हरियाणाच्या गायी खरेदी केल्या, व्यवहार कसे झाले, फसवणूक झाली का आणि गायी इथं आणल्यावर काय अडचणी आल्या आणि खरंच तिथल्या गायी दूध देतात का, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी प्रकाश पाटील, तिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
हं हं आपण आता हरियाणातून पहिल्यांदा जी पाच गायी आणल्या होत्या ते गाया खरेदी करून किती दिवस झाले आता?
हां, हरियाणातून पाच गाई खरेदी करून आम्हाला जवळजवळ दोन वर्ष पूर्ण झाले.
दोन वर्ष पूर्ण झाली.
होय होय.
हां हां म्हणजे आपल्याकडं आता इथं तुमच्याकडं लोकलच्या पण गाय आहेत, मग हरियाणाच्या गायी खरेदी करण्यामागचं काय कारण आहे?
लोकलच्या गाईमध्ये दुधाची क्षमता, फॅटची क्षमता हे कमी प्रमाणात असतं आणि हरियाणाच्या गाईमध्ये दुधाचं प्रमाण जादा आहे, दूध टिकून राहतं जास्त दिवस.
हं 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 हं
त्याच्यामुळं आम्ही पहिल्यांदा स्टार्टिंगला हरियाणातून पाच गाई आणल्या होत्या.
हं हं म्हणजे ते पाच गायी जी तुम्ही पहिल्या वेळेस दोन वर्षाखाली खरेदी केल्या होत्या ते कोणाच्या रेफरन्सनं केल्या का कसं म्हणजे?
होय हो. नाही, आम्ही स्वतः म्हणजे तिथून एक लोकलचा जो तिथला व्यापारी जे आहे त्याच्या संपर्कातून आम्ही गेलो होतो तिथे.
हं. हां. पहिल्यांदा जाताना बाबा तुम्हाला असं काय वाटलं नाही का, आपण दीड हजार किलोमीटरवरनं गाय आणतोय, अडचणी येतील, परत तिथं फसवणूक होईल, असं काय म्हणजे?
नाही, जाताना असं आम्हाला वाटलं होतं की तिथं गेल्यानंतर आम्हाला फसवणूक होईल, गाई व्यवस्थित मिळतात की नाही असं आम्हाला शंका होती.
हं. हं. हं.
परंतु तिथं गेल्यानंतर त्यांनी आमची काही म्हणजे व्यवस्थित तिथून राहण्याची, जेवणा खाण्याची सगळी व्यवस्था त्यांची त्यांनी स्वतः केली.
हं. हं.
त्यांच्या गाडी स्वतः गाडीतून जनावर फिरवून दाखवली. आम्हाला जे जनावर पसंत पडेल तेच त्यांनी आम्ही आम्हाला त्यांनी दिलं.
हं. हं, हं. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही पाच गाई खरेदी केल्या.
होय, पाच गाई.
अ, ते हरियाणात तुम्ही म्हणजे कोणाजवळ घेतल्या पाच गाई?
संजीव व रमन हे कर्नाल कर्नालमधले आहेत, हरियाणा कर्नाल, त्यांच्याजवळ आम्ही घेतल्या होत्या खरेदी.
हं. हं. हं.
Om dairy farm,
Om dairy फार्मजवळ.
Om dairy फार्ममध्ये खरेदी केल्या होत्या.
हं, हं. मग ते पाच गायींचं म्हणजे पहिल्यांदा ज्या वेळेस तुम्ही गेलता तिथं म्हणजे व्यवहार ही कसं झालं काय?
व्यवहार काय असेल ते समोरासमोर त्यांच्या व्यवहार केलेत आणि जीची काय रक्कम जी आहे पहिल्यांदा स्टार्टिंगला ज्यावेळी आपण व्यवहार केला त्यावेळी फक्त सर संस्कार देऊन त्यांनी आम्हाला गाई ठरवून दिल्या.
हं. हं. हं.
ज्यावेळी गाडी लोड लोड झाली त्यावेळी त्यांनी आमचे पैसे पूर्ण देऊन गाडी घेऊन आलो.
हं. हं, हं. आता अ, म्हणजे ती पाच गायी जी आणल्या होत्या तुम्ही, ते काय किमतीपासून काय किमतीपर्यंत गायी आणल्या होत्या?
पाच गाईमध्ये आम्ही आणल्या होत्या पहिल्या काढ कालवड आणल्या होत्या, पहिल्या कालवड
पहिल्या कालवड त्या काय किमतीने बसल्या होत्या तुम्हाला?
आम्हाला त्या ऐंशी पंच्याऐंशी नव्वद या रेटच्या बसल्या होत्या.
हां, हां. मग ती पाच कालवडी आणल्यानंतर तुम्हाला इथं सेट व्हायला ही काय अडचण आली का त्यांची?
सेट व्हायला थोडी एक महिना दीड महिना म्हणजे त्यांना जागा हवामान हे होणे त्याच्यामध्ये थोडीशी आम्हाला प्रॉब्लेम झाला, पण झाला व्यवस्थित सेट झालं परत.
हं. हं. हं, हं. ते पाच गाय आणल्यानंतर परत तुम्ही दुसरा लॉट किती दिवसानं खरेदी केला?
त्याच्यानंतर आम्ही सहा महिन्यांनी दुसरा लॉट खरेदी केला.
सहा महिन्यानं.
सहा महिन्यांनी दुसरा लॉट खरेदी केला.
मग अं, पहिल्या गाय आणल्या होत्या त्यांनी म्हणजे किती दूध पिळलं तुमच्या इथं?
आमच्या हरियाणातून ज्या गायी आणल्या त्या गायीने आम्हाला स्टार्टिंगला पहिल्या वेताला पंचवीस लिटर प्लस दूध दिलं होतं.
हं. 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 हं, हं. परत तुम्ही सहा महिन्यांनी दुसरा लॉट आणला.
दुसरा लॉट आणला.
अं, त्या गायी परत काय किमतीने बसल्या तुम्हाला?
त्या पण नव्वद पंच्याण्णव एक लाख ऐंशी हजारच्या अशा पण आणल्या होत्या आम्ही.
हं. हं, हं. मग तिथं खरेदी करताना तुम्ही कशी खरेदी केली? त्यांच्या गोट्यावरून केली का म्हणजे असं बाहेर फिरून कसं?
बाहेर बाहेर त्यांनी स्वतः गाडी आपल्या फिरवून बाहेर फिरवून गाई आम्हाला घेऊन दिल्या होत्या.
हं, हं. म्हणजे कशी खरेदी झाली तिथं, म्हणजे शेतकऱ्यांसोबत का यांनी तुम्हाला घेऊन दिल्या?
शेतकऱ्यासोबत आम्हाला त्यांनी सगळ्या गाई घेऊन दिलेल्या आहेत.
हं, हं. आता तुम्ही म्हणजे ते तुम्हाला शेतकऱ्यांच्या गोट्यावर फिरवत होते, मग तिथे गेल्यावर व्यवहार तुम तुम्ही स्वतः करत होता का ते व्यवहार करून देत होते तुम्हाला?
होय होय. नाही, आम्ही स्वतः व्यवहार केला त्यांच्याबरोबर.
हां, हां. कसं होतं तिथं हरियाणात व्यवहार तिथं?
हरियाणाचा व्यवहार काय असेल ते तोंडातोंडी होतात.
हं.
स्वतः आपण बोलायचं, आम्हाला एवढी त्यांनी किंमत सांगितली, त्याच्यानंतर आपण बोलायचं आम्हाला एवढ्या किमतीला गाय परवडते, ते आपण त्यांना पटले तर देतात, नाही तर नाही म्हणून सांगतात सर.
हं. हं. हं, हं. मग आता बरेच म्हणजे काय शेतकरी तिकडनं आणून अं, गाईत फसवणूक पण झाली. मग आता तिकडनं तुम्ही अं, तीन लॉट खरेदी केले तर तुम्हाला काय काय अडचणी आल्या आणि फसवणूक वगैरे काय होते का तिकडं?
होय. नाही नाही, फसवणूक आमची तरी म्हणजे आम्ही तीन वेळा हरियाणामध्ये गेलो, फसवणूक वगैरे काही केलेली नाही आमची.
हं. हं.
ओम डेअरी फार्मर संजय आणि रमन हे दोघे पण व्यवहार चांगले आहेत त्यांचे आणि फसवणूक वगैरे काही करत नाहीत.
हं. हं. हं, हं. मग आता आपल्यातल्या शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे, ते हरियाणाच्या गाई सेट होत नाहीत, मरतात, तशा काय तुम्हाला अडचणी आल्या का तीन लॉटमध्ये?
आपल्यामध्ये तीन लॉटमध्ये कसलीही आपल्या अडचण आली नाही. हरियाणातल्या गायी सगळ्या व्यवस्थित सेट झालेल्या आहेत आपल्या गोट्यावर.
हं, हं.
प्रत्येक गाय आता जवळजवळ तीस प्लसच्या आता गाय लागलेल्या आपल्या गोट्यावर.
हं, हं. म्हणजे अं, तीस लिटर प्लस दूध देते त्या गाई.
होय होय.
मग आपल्या इथल्या लोकलच्या गाईत आणि हरियाणाच्या गाईत काय फरक वाटतो तुम्हाला?
लोकलच्या गाईमध्ये आपण दायित्व घेऊन गाय घेतली, दूध कमी देते, जास्त दिवस दूध टिकून राहत नाही,
हं. हं. हं.
प्लस माझा वेणं ह्या तक्रार त्यांच्या बसत आहे.
हं. हं, हं, हं. मग ह्या गायींच्या तसे गाभण ही जायला काय परत अडचणी आल्या का तुम्हाला?
नाही, तशी काही अडचण आपल्याला आलेली नाही आहे.
हं.
व्यवस्थित सेट झाल्यात.
हं.
माझा व्यवस्थित येणे, दूध व्यवस्थित देणं, त्या लातावर काही न मारणं अशी काही नाही.
हं. हं, हं.
ही ओम डेअरीकडून आम्ही गाय खरेदी केलेली आहे.
अं, किती दिवस झाले ही गाय खरेदी करून?
ही गाय खरेदी आता हिला दुसऱ्या व्यात आहे. पहिल्या लॉटमधली गाय आहे ही.
दुसऱ्या वेत. पहिल्या वेताला तुम्ही खरेदी केली होती काय?
पहिल्या व्याताला आम्ही खरेदी आता आहे, दुस दुसऱ्या व्यात आहे.
हां. पहिल
आता हिला तीस प्लस दूध आहे चालू आता.
पहिल्या वेताला किती पिळली होती ही?
पहिल्या व्याताला हिनं पंचवीस प्लस दिलं होतं, आता ही तीस प्लस लागलेली आहे.
हां. तीस प्लस. आता दुधावर चालू आहे का?
आता दुधावर चालू आहे ही.
हां हां.
ही पा हा ही पण हरियाणाची आहे.
हां.
ही आत्ता आहे पंचवीस प्लस, पंचवीस प्लस दूध आता हिला.
पंचवीस प्लस.
ही आता गाभण आहे, ही चार महिन्याची गाभण आहे आता.
किती दिवस झाले ही आणून? चार महिन्याची.
चार महिन्याची गाभण आहे, ही पण तीस प्लस देते यानंतर.
अं, किती वेळाला तुम्ही खरेदी केली होती?
ही आपण दुसऱ्या वेताला खरेदी केली आहे.
दुसऱ्या वेताला.
होय होय.
हां हां. आता म्हणजे गाभण किती आहे? तिसऱ्या वेताला आहे काय?
ही चार महिने तर तिसऱ्याला गाभण आहे.
हां.
चार महिने गाभण, पंचवीस प्लस दूध आता हिला.
पंचवीस प्लस. किती किमतीला खरेदी केली होती?
ही एक लाख रुपये खरेदी केली होती.
एक लाख रुपयाला. आणि ही पुढची?
ही आहे.
हां.
ही पण आपण हरियाणा ओम डेअरी खरेदी केलेली आहे.
हां. किती वेताची ही?
ही आता दुसऱ्या वेताला व्यालेली आहे. ही आता
किती दिवस झाले खरेदी करून?
ही आपण पहिल्या वेताला आणली होती.
हां.
पहिल्या वेताला त्यांनी तीस प्लस दिलेला आहे.
हां.
आता दुसऱ्याला गाभण आहे ती, चार महिने गाभण, पंचवीस प्लस दूध आहे आता.
हां. हां. हं, हं. किती किमतीला घेतली होती?
ही पंच्याण्णव हजार घेतली होती.
पंच्याण्णव हजार.
हे
ही किती वेळ येताचे?
हे आता दुसऱ्याला व्यालेले आहे.
आणताना तुम्ही दुसऱ्या वेताची आणली होती पहिला रो?
पहिला आणली होती आपण इथं.
पहिला रो.
हो, पहिला आणली होती गाभण.
आता दुसऱ्या वेताला तुमच्यापाशी येईल.
आता दुसऱ्याला आपली व्यालेली आहे.
किती पिळ म्हणजे दुसऱ्या वेताला किती पिळी आता ही?
आता हिला पंचवीस प्लस दूध आहे.
पंचवीस प्लस.
होय हो.
आणताना तुम्ही पहिला रोला किती किमतीला?
पहिला रोल आपण इथं हिनं आपणला बावीस प्लस दिलेला आहे.
बावीस प्लस.
बावीस प्लस दिलेला आहे.
किती किमतीला आणली होती ही पहिला रो?
ही पंच्याण्णव हजार आणली होती.
पंच्याण्णव हजाराला. हम्म. कुठली ही? डेन्मार्कची?
ही डेन्मार्क आहे.
डेन्मार्क.
ही पहा, ही गाय पण आपण ओम डेअरी फार्म खरेदी केलेली आहे.
हां
पहिल्या वेताला आपण आणली होती.
हां
पहिल्या वेताला यांना पंचवीस सव्वीस प्लस दिलेलं आहे.
पहिल्या वेताला किती किमतीला आण किती किमतीला आणली होती?
ही पण आता ही एक लाख दहा हजार आणली होती आपण.
एक लाख दहा हजार.
होय. ही आता तीस प्लस देते, व्यालेली आहे.
हं.
तीस प्लस दूध आहे आता.
दुसऱ्या वेताला होईल का तुमच्यापाशी?
दु- दुसऱ्या वेताला व्यालेली आहे आपल्याला.
हां हां. मग किती दिवस झाले ही आणून? दोन वर्ष झाली का?
होईल आता दोन वर्ष आले पूर्ण.
दोन वर्ष झाली.
दोन वर्ष पूर्ण आलेत.
ही कुठल्या ब्रीडचे?
ही डेन्मार्कमध्ये येते.
डेन्मार्क. सोडा.
ही पण आता आपण अं, गाभणमध्ये आणलेली आहे.
हां.
हरियाणाची खरेदी आहे. अभि अजून हे दात लावले नाही, बिनदाती ब बच्चा आहे हो.
आदत आहे.
दात आहे, ब- बच्चा आहे.
हां.
ही मला वाटतं आता अजून एक महिना कच्ची आहे.
म्हणजे ही आत्ताच्या लॉटमध्ये आणली का ही दोन?
आता इथं लॉटमध्ये आणले दोन आहेत ह्या. ह्या दोन आता लोट आणलेले आहेत.
अं, किती किती महिन्याच्या गाभण आहे ते?
हे आता सात सात महिन्याची गाभण आहेत.
सात सात महिन्याच्या. ही काय किमतीनं आणली आता तुम्ही?
ही आपण आता ही बसली एक दहा आणि ही बसली आपण नव्वद हजार रुपयाला.
हां. ही नव्वद हजार.
होय.
ही एक लाख दहा. ठीक आहे. म्हणजे ही किती वेळा किती वेळा आहे ही?
ही आता दुसऱ्या त्याला आहे.
दुसऱ्या वेताला वेलेली.
दुसऱ्या तर व्यालेली आहे.
ही पहिल्या रोला आणली होती काय तुम्ही?
पहिल्याला आणली होती.
ही किती पिढी आता दुसऱ्या वेताला?
आता दुसऱ्याला बावीस प्लस दूध आहे.
बावीस प्लस. काय किमतीला आणली होती ही?
ही आपण आणली होती सत्तर हजार रुपयाला.
सत्तर हजार रुपयाला. म्हणजे सगळ्या गाई पंचवीस प्लसच्या आहेत त्या.
होय, पंचवीस प्लस आहेत.
हम्म, हम्म. काय सांगाल शेतकऱ्यांना हरियाणाच्या गायीबद्दल?
हरियाणाच्या गाई शेतकऱ्यांचं करायचं असेल तर हरियाणाहून ग- गाया आणाव्यात आणि गोठा सक्सेसफुल करायचं असेल हरियाणाच करावं.
हं. हं.
दुसऱ्या लोकलच्या गाई घेण्यापेक्षा हरियाणा गाई चांगल्या.
हं, हं. म्हणजे कशामुळं काय फरक आहे?
दूध कॅपॅसिटी जादा
हं.
आणि फॅट पण चांगलं ब बऱ्यापैकी आहे.
हं, हं.
अं, ओम डेअरी फार्मकडून गाई खरेदी केल्यावर काय अनुभव आला तुम्हाला?
ओम डेअरी फार्ममध्ये फसवणूक नाही.
हं.
त्यांना स्वतः आपली गाडीतून आम्हाला जनावर दाखवले फिरून फिरून.
हं.
आपण जनावर नाही पसंत पडलीत तर त्यांनी आपल्यावर कधी जबरदस्त केलेलं नाही.
हं. हं.
हे जनावर घ्या असं काही केलेलं नाही आमच्यावरती.
हं, हं.
त्यांनी आम्हाला जे पसंत पडेल ते जनावर त्यांनी आम्हाला दिलेलं आहे आणि जे व्यवहार आम्हाला पटेल तोच व्यवहार नाही, त्यांच्या स्वतःच्या मर्जीने कधी व्यवहार त्यांनी केलेला नाही.
हं, हं. हं.
त्याच्यामुळं ओम डेअरी फार्म हा व्यवहार करण्यासाठी चांगले आहेत.
हं, हं.